ओ आओ, काय चाललंय तुमचं?
काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय माझी
मग गाडीला कसं हात लावताय तुम्ही?
गाडी? तुमची कुठं गाडी?
मग कोणाची ती गाडी?
बँकेत झाली ती, आता तुम्हाला नोटीस आल्या दोन.
अहो पण असं कसं काय तुम्ही येऊ शकता आणि गाडी घेऊ शकता, सांगा बरं मला.
मॅडम, तुम्ही हप्ते भरलेत का?
4 हप्ते बुडवलेले तुम्ही लागोपाठ.
अहो मग भरल ना मी, आता माझ्याकडे पैसे नाही म्हणून.
पैसे पैसे तुमचं तुम्ही बघा ना काय असेल ती. बँकेत एकदा निलावाला काढली ना तुम्ही परत विकत घ्या.
अहो पण थोड्यासाठी कशाला राहून द्यायचे?
अहो मग विकत कसं, आता 32 हप्ते भरले मी, 4 हप्त्यासाठी एवढं कुठे आहे का तुम्ही?
अहो पण ती काय पदर खिशातून टाकू का आम्ही? ती बँकेत आम्हाला बोलणं असतं. तुम्ही गाडी घेताना तू विचार केला का आम्ही हप्ते भरू शकतो नाही भरू शकतो? मग भरा ना राहील.
एवढ्या वेळेस राहू द्या, भरते ना मी हप्ते, पण प्लीज गाडी नका घेऊन जाऊ.
मग ते 4 हप्ते बुडूस तर तुम्ही भरायचं ना, यायचं बँकेत कंप्लीट करायची होती तुम्ही की माझा असा तुम्हाला नोटीस आल्यानंतर तुमचा
आणि तीन तीन नोटीस आल्यात ना तुम्हाला.
अहो मी येणारच होते बँकेत.
हो का, तुमच्याकडे एक चावी असती का आमच्याकडे असती, जोपर्यंत हप्ते पूर्ण होत नाहीत आम्हाला आमची गाडी दिसलेली. तुम्ही एक आता निलावात तुम्हाला ज्यावेळेस परत घेता येईल ना तेव्हा निलावात घ्या.
नाही नाही, मी अशी कशी गाडी घेऊन देईन? अजिबात गाडीला हात लावायचा नाही तुम्ही.
मॅडम मी यांच्या अंगाला हात लावू शकत नाही, तुम्ही मग घ्या नाही तर
मॅडम, तुम्ही बँकेच्या कारवाईमध्ये येऊ शकत नाही.
तुम्ही पण मला हात नका, मला नका सांगू ते.
हा
मी हे बघा माझी गाडी ही, अजिबात हात लावायचा नाही, नाही तर मी इथं जीव देईन तुमच्या समोर सांगून ठेवते मी.
मी ते कोणाला सांगतो जीवाचं धमकीच्या?
मग अजिबात तुम्ही आले कशाला मग?
मग 4 हप्ते बुडूस तर तुम्ही कुठे होते?
अहो नाही, माझ्याकडे पैसे आले भरते ना मी.
अहो पण ही कोणती पद्धत आहे? तुम्ही बँकेच्या कारवाईमध्ये मध्ये नाही येऊ शकत.
चला मग
नाही नाही, अजिबात हात लावू नका तुम्ही, मला हात लावायचा नाही अजिबात, सारखं
बाजूला व्हा मॅडम,
मी तुम्हाला हात लावत नाही तर मागवा चला.
तुम्ही. नाही नाही, माझी गाडी कसं काय घेऊन देईन मी, सारखं तुम्ही.
बाजूला हो बरं. हो बाजूला मॅडम, बाजूला हो, हो बाजूला.
अहो मी भरल ना हप्ते, तुम्ही असं कसं?
माणसं सांगताय तरी बँकेच्या कारवाईमध्ये मध्ये मध्ये येत आहे.
मग तुम्ही अंगाला हात लावताय का मग माझ्या?
मग तुम्ही गाडीला कसे ओढताय?
अंगाला नाही, तुम्ही तिथं मागवा चला.
बाजूला व्हा.
गाडी तुमची नाही राहिलेली, तुम्ही 4 हप्ते बुडवले विषय संपला.
अहो पण एवढे 32 हप्ते भरले, कस काय नाही राहिली गाडी माझी?
अहो मग तीन तीन नोटीस आली तेव्हा विचार नाही केला तुम्ही?
हे चुकतंय तुम. अहो पण मी येणार होते ना बँकेत, घराची कामं राहतात.
हा
कसले काम असते तुम्हाला, काय नसतं. चला मॅडम.
अहो ऐका ना सर,
हप्ते भरताना सगळे कारण निघत आहे त्यांना. चला मॅडम, बाजूला व्हा.
अहो असं नका, अहो असं, अहो ऐकून घ्या ना माझं एकदा.
हो मॅडम ह्यांना सांगा
अहो तुम्ही हात नका लावू. अहो कसं काय नको सोडू माझी गाडी, ती सोडा बरं तुम्ही, सोडा बरं तुम्ही गाडी सोडा पहिले.
तुम्ही हात काढा बरं, तुम्ही हात काढा मागवा.
हे काय तुमची बळजबरी बरं अशी?
ओ अरे काय चाललंय
बघा ना भाऊ, माझी गाडी घेऊन चालली हे.
का हो, काय झालंय?
हप्ते भरलेले नाहीत त्यांनी.
हप्ते अहो 4 हप्ते माझे राहिले, 32 हप्ते पासून मी गाडी भरते, आता 4 हप्ते बुडल तर काय झालं, मी देणारच होते ना. तुम्हाला माहिती मी 300 रुपये रोजाने कामाला जाते, आता गरिबांनी कुठून आणायचे एवढे पैसे सांगा बरं तुम्ही.
नाही नाही
सांगा तुम्ही ते काही त्यांना.
अहो आता बँकेवाल्यांचं काम आहे आमचं, आमचं आम्हाला नियमात चालावं लागतं. यांनी 4 हप्ते भरलेले नाहीत, कुठून देणार आणि काय करणार? यांना सांगायला आम्हाला तुम्हाला टाइम पण नाही मॅडम, दुसरे काम आहेत आपल्याला.
नाही नाही ओ एक मिनिट, टाइम नाही असं म्हणून चालेल का?
मग आणि आम्ही
बँक कोणासाठी आहे? यांच्यासारख्या लोकांसाठीच आहे ना.
बघा ना.
आणि तुम्ही म्हणता टाइम नाही. अहो ऐकून तर घ्या निदान काय म्हणतात ती.
काय कसं काय ऐकून घ्यायचं? 4 हप्त्यात त्यांचं काम होतं, त्यांना नोटीस आले अगोदर.
28 हप्ता भरले त्यांनी, शेवटचा 4 राहिलेत ना,
32.
32 32
32 भरलेत होय. अहो पण मी काय म्हणतोय, त्यांनी 32 हप्ता भरलेत ना आतापर्यंत, 32 हप्त्यावर काय त्रास दिला का तुम्हाला?
हा,
नाही.
मग विचार करा, ती जर बुडवणारे असते तर एवढं भरलं असतं का त्यांनी?
अहो पण तिथे सलग 4 हप्ते बुडवले तर असं कसं? आमचं टार्गेट असतं, आम्हाला न्यावं लागेल आता ही.
पण याच्या पहिले मी एक पण हप्ता नाही बुडवला, सगळे टायमेवर भरले. यावेळेस पैसे नव्हते म्हणून बुडाले माझ्याकडून.
तो
समजू शकतो आम्हाला उन्हाळ्याचे काम नसते ना असते, पण आमचं काम नाही ना ते हो.
आपण तुम्ही समजून घेतलं पाहिजे थोडं. हातावर पोट आहे, गरीब मोलमजुरी करून भरते माणूस. त्यांना जर फेडायचंच नसतं तर त्यांनी एवढी महागाची गाडी घेऊन तुम्हाला आतापर्यंत दिले असते का पैसे? म्हणजे लाखाची गाडी त्यांनी फेडत आणली आणि तुम्ही 4 हप्त्यासाठी गाडी ओढून नेतात. काय करायचं त्यांनी?
नाही, ही हा त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, हा बँकेचा प्रॉब्लेम नाही आहे.
मोलमजुरी करतात, त्यांना कामावर जाता येईन का? आपण बँका यांना सहकार्य करण्यासाठीच आहे ना, का बँका असे सावकार? मग सावकारात आणि बँकेत काय फरक आहे?
पण आम्ही पण बँकेत काम करणारेच कर्मचारी, हे आमचं काम आहे ना.
मग त्यांना एक साधा पर्याय सांगितला, ही जेव्हा आता ही निलावात निघल, त्यांनी हप्ते बुडवले तेव्हा परत घ्या.
हा,
म्हणून आज पा बरं आता.
आपण एवढं करण्यापेक्षा तुम्ही ऐका ना थोडं. तुमच्या मॅनेजरशी बोलून घेतो ना मी.
नाही तिथे तिकडे मॅनेजरशी बोला, ते बँकेचे जाऊ.
नाही नाही हो, ऐका जरा.
हो का, जप्ती हा गोष्ट तुम्हाला प्रकार माहिती ना, जप्ती झालेली गाडी आहे ती, ती तुमचं तुम्ही बघा.
नाही जप्ती आहे तर मग बघतो ना मी बी कशी गावाबाहेर जाते. मग आम्ही बी बघून येतो मग काय करायचं ते.
तुमचं.
तुम्हाला नीट प्रेमाने सांगतोय मी, तुमच्या मॅनेजरशी बोलतो वाटल्यास. या बघा, थोडीफार दया माया दाखवा. आधी हात काढा, चला चला. सारखं काय केस टाकायची ना माझ्या नावाने टाका, चला मी बी बघतो काय करायचं. मग थोडंफार तुम्हाला माणुसकी राहिली का नाही काय? माणूस एवढं इनावणे करतोय तुम्हाला, ती बाई आहे, एवढे लांब तुमच्या मागे आली आणि तुम्ही गाडी घेऊन जाता खुशाल. काय तुम्हाला करायचं ना माझ्या नावाने तक्रार करा, जा माझ्या नावाने कंप्लेंट ठोका. सचिन पाटील नाव आहे माझं, द्या कंप्लेंट, जा. हो घ्या बरं ताई गाडी, चला लावून टाका. अरे तुमच्याला का बँकेत आणि सावकारात थोडाफार तरी फरक ठेवा. माणूस हातापाया पडतोय का तुमच्या? द्या ना तिला एक 15 दिवसाची मुदत द्या, कुठून ना पैसे गोळा करीन ती. असं किती हप्ते, किती हप्ता हिचा? 2-3 हजार, 3 हजार असेल ना?
हा, 4 हप्तेच बाकी, मी भरल.
हा मग 3,000 आम्ही करतो मदत त्यांना थोडीफार. देईल ना ती बँकेत आणून एवढा हप्ता, पुढच्या महिन्यानी मग बघू ना आपण काय करायचं ती.
शेवटचे चार राहिले तेवढे मॅडम भरून आम्हाला तरी काय लय चांगलं वाटतं की एखाद्या तळतळ घ्यायला. चलो मॅडम.
चला लावा गाडी तुमची.
धन्यवाद बरं का दादा.
हा, आणि ते हप्ता भरून टाका तेवढं. हे त्यांचं बी काय चुकीचं नाही, आपलं येळत हप्ता भरून टाकायचं. काय असेल ते कामाचं असेल ना तुमचं, थोडंफार ऍडजस्ट करा. नसेल काम तर सांगा, आम्ही देतो आमच्या इकडं काम थोडंफार.
रेग्युलर भरले मी हप्ते, पण ह्याच वेळेस यांना पण काम नाही भेटलं आणि माझे पण कामामुळं मग घर खर्चालाच लागले पैसे सगळे.
हा तुमच्या ह्यांना पाठवून द्या सकाळी, काम आहेत आमच्या इकडं मरणाची. आम्ही माणसं शोधतो आणि तुम्ही का इथं काम नाही म्हणून बसलाय होय. घ्या चला माग चला. आणि काय कामाचं असेल तर सकाळी पाठवून द्या त्यांना.
बरं ठीक आहे.
हा काम आहे मरणाचे आमच्या इकडं पडले लागणे.
हो.